प्रियांका नंदकुमार माने.
गावाला विविध योजनांचा लाभ मिळवून देत विविध कंपन्यांचा सी एस आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्हीही काहीतरी करू शकतो हे कोरेगाव तालुक्यातील जयपूरच्या प्रथम लोकनियुक्त माजी सरपंच प्रियांका नंदकुमार माने यांनी सिद्ध करून दाखवलंय. गावाच्या नामांतराचा प्रश्न सोडवण्यापासून त्यांची वाटचाल सुरू झाली. गावाला विविध योजनांचा लाभ मिळवून देत विविध कंपन्यांचा सी एस आर निधी मिळवत प्रियांका माने यांनी गावाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी केलेले प्रयत्न आदर्शवत ठरले. गावाची एकी करून विकासाला गती देण्यात त्यांची भूमिका महत्त्वाची आहे. प्रियांका माने या सावित्रीच्या लेकीने केलेल्या कामगिरीला त्रिस्तरातून दाद मिळते. त्यांनी दिलेली विकास कामाची गती गावाने आजही कायम राखली आहे.
नमस्कार, मी प्रियांका नंदकुमार माने, अ, जयपूर गावची माजी लोकनियुक्त सरपंच. आज इथे ग जो सत्कारचा कार्यक्रम घेतला तर प्रभात त्या प्रभातचं त्या त्यांचं मी मनापूर्वक आभारी मानते आणि मी स्वतःला भाग्यवान समजते की मी जयपूर गावची अ, सरपंच म्हणून अ, माझी निवड केल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. आणि माझं अ, गाव खूप अ, अ, सुंदर आहे. मला माझ्या गावाचा खूप अभिमान आहे आणि माझ्या गावातली काही अ, कामं असतील ती माझं गाव एक अ, एकजुटीनं आणि एकमत गावचं असल्यामुळे माझ्या गावाची स जी सर शासकीय कामं आहेत ती पूर्णपणे अशी पार पडलेली आहेत.